डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
भोकर मतदारसंघाचे आपले काँग्रेस पक्षाचे उमेदवार पप्पू पाटील कोठेकर यांच्या प्रचार सभेनिमित्त उपस्थित असलेले आपले लाडके उमेदवार पप्पूजी कोठेकर, आपल्या विधानसभेचे प्रमुख दादाराव ढगे, चव्हाण साहेबांचे प्रतिनिधी जे इथे उपस्थित आहेत ते, आदरणीय व्यासपीठ आणि मुदखेड परिसरातून सर्व जमलेले माझे शेतकरी बंधूंनो, आज खरी लढाई ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची म्हणजे गरिबांची आणि श्रीमंतांची अशी खरी लढाई आहे. आणि 2024ची निवडणूक ही आपल्याला त्या दृष्टीने लढवावी लागणार आहे, कारण गेल्या 2 वर्षापासून सातत्याने शेतकऱ्यांवरती प्रचंड अन्याय या सरकारकडून होत आहे. अशा परिस्थितीमध्ये वरतून आकाशातून देखील ही प्रकृती जी आहे, या प्रकृतीने देखील या भागामध्ये अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, अशा पद्धतीने शेतकऱ्याला हैराण केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी उद्ध्वस्त असताना खऱ्या अर्थाने या भागामध्ये ज्या मायबाप सरकारने शेतकऱ्याला दिलासा देण्याची गोष्ट होती, त्याच सरकारने शेतकऱ्याला लुटण्याचं काम या 2 वर्षामध्ये केलेलं आहे. गेल्या 10 वर्षापासून संपूर्ण भारतभर हे मोदीचं सरकार आहे आणि हे मोदीचं सरकार आहे हे फक्त आपल्याला असं सांगतं की बटेंगे तो कटेंगे. आज आम्हाला बटेंगे तो कटेंगेची गरज नाही. आमच्या जाती जातींमध्ये जी भांडणं या सरकारने लावायला लावलेली आहेत ही आधी बंद झाली पाहिजेत आणि आमच्या प्रत्येक समाजाला न्याय दिला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था आज राहुलजींनी सांगितलेलं आहे की जे आमचं 50% जे आरक्षण आहे हे 50% आरक्षण आम्ही वाढवणार आहोत आणि जात आहे जे जनगणना आहे ही करून समाजातल्या प्रत्येक जे जात आहे या जातीच्या संदर्भामध्ये ज्या जातीची जेवढी संख्या तेवढा त्याला अधिकार, अशा पद्धतीची गोष्ट ही राहुलजींनी केलेली आहे. खऱ्या अर्थाने आमचा शेतकरी संकटात असताना आज आमच्या परिस्थिती काय आहे तर सोयाबीन गेल्या या भाजपच्या अजेंड्यामध्ये 2014 पासून सोयाबीनचा भाव हा 6,000 रुपये त्यांनी सांगितलेला आहे. 2014ला 6,000 सांगितला, 2019ला 6,000 सांगितला आणि आज जेव्हा त्यांचा मॅनिफेस्टो आलेला आहे 2024 मध्ये तेव्हा देखील 6,000 भाव आलेला आहे. खरं तर 2 वर्षापूर्वी जेव्हा आपलं सरकार होतं इथे, तेव्हा 7,000 रुपये या सोयाबीनला भाव होता आणि हा 7,000 रुपये भाव वाढून किमान 9,000 रुपये भाव व्हायला पाहिजे होता. मात्र या सरकारने कुठल्याही पद्धतीने हा भाव उलट कमी करण्याचं धोरण घेतलेलं आहे. आज आमच्या खताच्या किमती वाढल्या, आज आमचा बियाण्याचा खर्च वाढला, मात्र हा भाव हा आज 9 ते 10 हजारापर्यंत होणारा भाव हा दिवसेंदिवस कमी होत चालला. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये हे जे आयात निर्यातीचं धोरण आहे या सरकारने लागू केल्यामुळे इथला शेतकरी हा प्रचंड संकटात सापडलेला आहे. आज कापसाचा भाव हा 2 वर्षापूर्वी 13,000 रुपये होता, आज 7,000 रुपयांनी कापूस कोण खरेदी करत नाही. अशी जी परिस्थिती आहे या सरकारने आणून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे इथला शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. या सरकारची जी धोरणं आहेत ही शेतकरी विरोधी आहे. आज आपल्या मतदारसंघामध्ये एक शेतकरी पुत्र उमेदवार आहे आणि मी आज सकाळी येताना विदर्भातून आज सकाळी येताना आपले जे गद्दार, ज्यांना आमच्या डगेदादांनी सांगितलं की जे गद्दार आपले उमेदवार आहेत त्यांची कन्या इथून जी इलेक्शन लढते, तिने हे सांगितलं की माझ्या आजोबांनी या भागामधला असा विकास केला, तसा विकास केला. अरे आजोबांनी जे कमावलं ते तू दोन मिनिटांमध्ये घालवलंस. आणि ज्या पद्धतीने आमच्या भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, इथे जवळजवळ 3500 रुपये भाव हा उसाला असताना तुमच्याच कारखान्यामध्ये हा 2200 रुपये भाव आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही शेतकऱ्याची लूट करायची, या महाराष्ट्राची लूट करून तुम्ही मोठे झाले आणि आज या ज्या काँग्रेस पक्षाने तुम्हाला मोठं केलं त्यांच्याबरोबर गद्दारी करायची, अशा पद्धतीचा उमेदवार हा आपल्या समोर आहे आणि या उमेदवाराला त्याची जागा दाखवली पाहिजे. मागच्या वेळेस चव्हाण साहेबांच्या वेळेस तुम्ही ती जागा दाखवून दिली, तीच आपला जो शेतकरी पुत्र आहे, आज मी बघतो की प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्या मागे जेव्हा लोक धावतात, लोक आता आम्ही जवळजवळ गावातून येत असताना प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्या मागे लोक होती. आज शेतकऱ्यांचा आवाज त्यांच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रामध्ये न्यायचा आहे. आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची अतिशय वाईट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर आपल्याला जी कर्जमाफी आहे ही कर्जमाफी मिळण्याची गरज होती, मात्र या सरकारने आपल्याला कर्जमाफी दिलेली नाही. आपल्या नाना पटोलेंनी आणि राहुलजींनी जो जाहीरनामा केलेला आहे, आपण सांगितलेलं आहे की जाहीरनाम्यामध्ये आपण 3 लाखाची कर्जमाफी ही महाविकास आघाडीकडून दिली जाईल. त्याचबरोबर त्याचबरोबर तो MSP चा विषय आहे, हा MSP चा विषय जो आहे हा देखील सोडून किमान म्हणजे जो आता 4800 रुपये सोयाबीनचा भाव आहे तो 8000 रुपये या आपल्याला हमी भाव असणार आहे, अशा पद्धतीचं आश्वासन आपल्या जाहीरनाम्याद्वारे दिलेलं आहे. दुसरं, जाहीरनाम्याद्वारे 5 पंचसूत्री सांगितलेली आहे आणि या 5 पंचसूत्रीच्या माध्यमातून ज्या महिला आहेत, आज आपण बघितलं असेल 1500 रुपये या महिलांना या सरकारने दिला आणि त्याचा असा उदो सरकारने सुरू केलेला आहे का जसं काही 6000 कोटी रुपये नुसत्या जाहिरातीवरती त्यांनी खर्च केला आणि 1500 रुपये देताना आमच्या महिलांचा स्वाभिमान त्यांनी गहाण ठेवलेला आहे आणि महिलांवरती एकीकडे अत्याचार करायचे आणि 1500 रुपये दिले म्हणून स्टेजवरती गप्पा मारायच्या, अशी परिस्थिती यांची आहे. आज खरं जर बघितलं तर महागाई इतकी वाढलेली आहे. आज आमच्या महिलांकडून बघा, जे 50 रुपयाला तेल होतं ते आज 150 रुपयाला झालं. त्याच्यानंतर जे तुमचं गॅस होता, गॅस 350 रुपयाला होता, आज 350 रुपयाला जो गॅस होता तो आज जवळजवळ 1500 रुपयाला झाला. आणि जे महिलांची जी खरेदी होते याच्यावर तर GST जर बघितला तर 5000 रुपये महिलांकडून घेतले जातात महिन्याला आणि आपल्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये या महिलांसाठी स्वाभिमानाने उभं राहण्यासाठी, बेरोजगारांसाठी स्वाभिमानाने उभं राहण्यासाठी ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्याच्यामुळे आज आम्ही सगळे शेतकरी आहोत आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कृषीपूरक उद्योग खऱ्या अर्थाने ते उभे राहायला पाहिजे होते. हे कुठल्याही प्रकारचे कृषीपूरक उद्योग या भागामध्ये उभे न राहिल्यामुळे प्रचंड अशा प्रमाणामध्ये बेकारी तयार झालेली आहे. ही बेकारी जर नष्ट करायची असेल तर खऱ्या अर्थाने आपल्याला आपले जे उमेदवार आहेत या उमेदवारांना आपल्याला निवडून द्यावं लागेल. आपलं जी निशाणी आहे ही हात या चिन्हावरती आपण सर्वांनी 20 तारखेला मतदान करावं आणि चव्हाण साहेब आणि आपले जे पप्पू कोटेकर जे आहेत यांना प्रचंड मताने विजयी करा, एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.